नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आंब्याचा एक प्रकार पाहणार आहोत. कोकणात मोस्टली बनवला जातो की उन्हाळ्याच्या दिवसात बनवला जातो आणि जो पावसाळ्यात आणि वर्षभरही खाता येतो असा एक पदार्थ आपण आंब्यापासून बनवणार आहोत. मी इथे देवगड हापूस आंबे आणलेले आहेत. आपण त्यापासून आज आंब्याचं साटं बनवायचं आहे. आंब्याचं साटं म्हणजे काय असतं की आंब्याची एक पोळी असते की जी स्टोअर केली जाते, प्रिझर्व केली जाते वर्षभर खाण्यासाठी. तर आज आंब्याचं साटं कसं बनवायचं आपण आज ते पाहणार आहोत. आंब्याचं साटं बनवण्यासाठी इथे आपण देवगड हापूस आंब्यांची निवड केलेली आहे. मी जरा जास्त पिकलेलेच असे आंबे घेतलेत मार्केटमधून, कारण त्याची चव खूप छान असते. आता काय करायचं, सर्वप्रथम काय केलं मी, आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अगदी जास्त किचकिचीची अशी रेसिपी रेसिपी नाहीये, झटपट बनणारी आणि अगदी सोपी अशी रेसिपी आहे. मी तुम्हाला खूप सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम काय करायचे, आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे, कापून घ्यायचे आणि आज आपल्याला एकंदरीत असा गर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आंब्याची फोड कापल्याबरोबर इतका सुंदर सुवास येतोय ना, हे आंबे खायला खूप छान लागतात, अगदी चवदार असतात. आता काय करायचं, आपण हा सगळा पल्प काढून घ्यायचा आंब्यांचा आणि मिक्सरला लावायचा आहे. असं व्यवस्थित पल्प काढून घ्यायचंय साट्यांसाठी आणि मिक्सरला लावायचं आहे. जास्त काही इंग्रेडिएंट लागत नाही याच्यात, साखर आणि वेलची पूड फक्त लागते. वेलची पूड पण तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरीही चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ आपण हे रस काढल्यानंतर याच्यात पाणी किंवा दूध नाही घालायचंय, फक्त आंब्यांचा पल्प असणार आहे आणि साखर असणार आहे. मी मार्केटमधून अति पिकलेले आंबे आणले तरी आतमध्ये ते खूप कडक आहेत, बघू शकता मांस किती त्याचा कडक आहे, अगदी असे पिचके नाही झालेत ते. आणि इतका सुंदर सुगंध येतोय ना या हापूस आंब्याचा, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तुम्हाला हापूस आंब्यांचं साटं बनवायचं नसेल काहीच हरकत नाही, रायवळ आंबे असतील किंवा जे कोणते अवेलेबल असतील त्यापासून बनवा. पण हापूस आंब्यांची जी चव येते ना साट्याला ती काही वेगळीच असते, म्हणून प्रयत्न करा की हापूस आंबेच घ्या. आता आपण मगाशी मी तुम्हाला सुरीने कापून दाखवलं की सुरीने गर काढायचा, पल्प काढायचा आणि तो मिक्सरला लावायचा. तसं करायचं नसेल तुम्हाला काहीच हरकत नाही, अशी एक जाळी घ्या आणि जाळीतून असा पल्प काढा, एकदम क्लीन साल निघते मस्त. मग नंतर मिक्सरला लावायची गरज नाही पडत, तुम्ही असंच करा, एकदम क्लीन अशी साल निघते यातून आणि छान असा गर निघतो खाली.
आमरस बनवताना मी अशीच ट्रिक यूज करते. हे बघा किती क्लीन साल निघाले, थोडा सुद्धा गर उरलेला नाहीये, अगदी क्लीन अशी साल निघते, सगळा पल्प निघून जातोय. अशा प्रकारे मी सगळ्याच आंब्यांचा गर काढून घेते. इथे आपला पल्प छान असा काढून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, मिक्सर मधून काढून घ्यायचंय. नाही घेतला तरी चालेल, पण स्मूथ बॅटर तयार होण्यासाठी मी मिक्सरला लावून घेते हा सगळा पल्प, म्हणजे छान असा स्मूथ बॅटर तयार होईल आपलं. अगदी दोन तीन सेकंड फक्त फिरवून घेतलंय मी, बघू शकता किती स्मूथ असं बॅटर आपलं तयार झालंय, घट्टसर. आता तुम्हाला वाटेल एवढं घट्ट आहे, जरा पातळ करण्यासाठी पाणी घालूया. अजिबात पाणी किंवा दुधाचा वापर नाही करायचा आहे, कारण साखर घातल्यानंतर ते आपोआपच मेल्ट होणार आहे. आता काय करायचंय, हे बॅटर आपल्याला गरम करून घ्यायचंय. अगदी एक चमचभर एवढं तूप घालून घ्यायचंय, जेणेकरून आपला जो रस आहे आंब्याचा तो खाली चिटकू नये. गॅसचा फ्लेम बारीक ठेवलाय हा मी. आंब्याचा रस चांगला शिजवून घ्यायचाय आणि सतत ना असं ढवळत राहायचंय, जेणेकरून हा आंब्याचा रस खाली चिटकला नाही पाहिजे, करपला नाही पाहिजे. सर्वात महत्वाचं म्हणजे हा आंब्याचा पल्प खाली चिटकला किंवा करपला की साट्यांना देखील असा करपट वास येईल, मग चव बदलते त्या साट्याची. म्हणून कंटिन्युअसली असं सतत हलवत राहायचंय आपल्याला. ठीक आहे, दोन मिनिट असं परतून झालं ना हा रस की याच्यात आपण साखर घालून घ्यायचे, वेलची पूड घालून घ्यायचे. तुम्हाला वेलची पूड घालायची नसेल तर नका घालू, मी घालते कारण खूप छान अशी टेस्ट येते वेलची पूडची. अगदी छोटी वाटीभर मी साखर घेतली होती. साखर देखील चांगले मिक्स करून घ्यायचे. साखर मिक्स केली की थोडंसं हे पातळ होणार रस आणि साठ्याला देखील ना साखरेमुळे खूप छान अशी शाईन येते, चकचकीतपणा येतो साखरेमुळे. वेलची पूड आपण सर्वात शेवटी घालून घ्यायचे. हा हा रस असा फदफदला ना, म्हणजे असे बुडबुडे यायला लागले ना, जास्त गरम झालं की असे बुडबुडे येतात माहितीये ना, तसं झालं की गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचाय आणि लगेचच हे सगळं मिश्रण थंड झालं थोडंसं नॉर्मल आपलं रूम टेम्परेचरला आलं ना की लगेच ताटात घालून घ्यायचंय की साठे आपले तयार. साठे बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे, अजिबात काही कठीण नाहीये. तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तुमच्याकडे रायवळ आंबे असतील किंवा जे कोणते आंबे असतील ना पिकलेले त्याचे बनवू शकता, पण हापूस आंब्याचं केलं तर खूप छान अशी चव तुम्हाला मिळेल.
आता छान असे बुडबुडे यायला लागले. पाच मिनिटं भर मी छान असं शिजू दिले आणि सतत असे ढवळत राहिले, जेणेकरून हे मिश्रण खाली तळाला चिटकू नये. आता गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. इथे आपलं छान असा हा रस शिजलेला आहे. साठं बनायला खूप छान मदत होते रस चांगला शिजला की. आता इथे मी वेलची पूड घेतलेली आहे. अजिबात दाणे नाही राहिले पाहिजे हा वेलची पूड मध्ये, अगदी पावडर करून घ्यायची वेलची पूडची. वेलची पूड आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळ्यामध्ये. साखरेमुळे काय झालंय, हा पाक जरा पातळ होण्यासाठी मदत झालाय. बघू शकता छान असा पातळ झालाय आणि शाईनही येते साठ्याला साखरेमुळे. आता हे मिश्रण काय करायचं, असं ठेवून द्यायचंय आणि थोडंसं असं थंड झालं ना, म्हणजे रूम टेम्परेचरला आलं की ताटाला थोडंसं तूप लावून ताटामध्ये पलटी करून घ्यायचंय आणि उन्हात सुकत घालायचंय. आहे ना अगदी साधी सोपी रेसिपी. मग तुम्ही या उन्हाळ्यात बनवा आणि मुलांना खाऊ घाला. माझ्या घरात तर माझ्या मुलांना खूप जास्त आवडतात आंब्याचे साठे. इथे आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे साठ्यासाठी. आता काय करायचं, ही ताटं घ्यायची आहेत. मी दोन ताटं घेतलेत, बघूया किती मावतंय. आणि आपल्याला याला ग्रीस करून घ्यायचंय तुपाने, तेलाने नका करून घेऊ, तुपानेच करून घ्या. आणि छान पातळ लेअर द्यायची आपल्याला. चला दाखवते कसं करायचंय ते. तूप घालून घ्यायचंय आणि ब्रशच्या साहाय्याने किंवा हातानेच असं ग्रीस करून घ्या पूर्ण ताटाला, जेणेकरून जी पोळी आहे आपण याच्यात आता टाकणार आहोत ना, म्हणजे आंब्याचा रस, त्याची पोळी तयार होईल, ती पटकन निघायला मदत होईल याच्यामुळे. ठीक आहे, तर एक चम्मचभर एवढा गर घेऊया आणि आपल्याला पातळ लेअर द्यायचे, त्यामुळे थोडं थोडंसंच घ्या आणि असं गोल गोल फिरवून घ्यायचंय. गरज पडली तर आपण अजून घालून घ्यायचंय पल्प, असं पसरवून घ्यायचंय व्यवस्थित. लक्षात घ्या, अगदी पातळ लेअर द्यायचे, म्हणजे चार दिवसात छान असं पोळी तयार होते, सुकून तयार होते ही पोळी. जास्त जाड लेअर द्याल ना तर सुकायला तेवढे जास्त दिवस लागतील. हे बघा, अशी पातळसर लेअर द्यायचे आणि सकाळी सकाळीच करायला घ्यायचं, म्हणजे दुपारपर्यंत पूर्ण दुपारभरचं असं ऊन मिळतं त्याला. आता अशाच प्रकारे मी सगळं रस ताटांमध्ये घालून घेते. इथे आपले साठे बनवण्यासाठी ताटं मी तयार केलेली आहे. जवळजवळ तीन ताटं भरलेत आणि एक छोटं ताट भरलेलं आहे. तर आता हे आपण बॅटर ताटामध्ये व्यवस्थित पातळ लेअर दिलाय. आता काय करायचंय, हे आपल्याला छान असं तीन चार दिवसासाठी सुकू द्यायचं आहे. आणि इथे आपली चार ताटं एवढी भरलेली आहेत. आता ह्याला ना छान असं कडकडीत ऊन द्यायचंय. आणि आंब्याचं साठं बनवताना काय करायचं, सकाळी सकाळी बनवायला घ्यायचं, म्हणजे दिवसभराचं छान असं ऊन लागतं.
आता मी ही सगळी ताटं वरती उन्हात नेऊन ठेवते टेरेसवर. इथे आपले साठे तयार झालेले आहेत, बघू शकता किती सुंदर आणि अगदी चकाकी आले त्याला, आपण साखर यूज केले ना म्हणून. आपली तीन मोठी ताटं आणि एक छोटं ताट बनलं होतं, तर दोन ताटं माझ्या मुलांनी आधीच फस्त करून टाकली, एवढी टेस्टी झालेली आहे. ठीक आहे, तर काय करायचंय आता, हे स्टोअर कसे करायचे, ह्याला कापून आणि आपण छोटे छोटे पीस करून बरणीत भरून ठेवू शकतो किंवा असे पण खाऊ शकतो. माझ्या घरात काय स्टोअर केले जाणार नाहीत, कारण हे आताच असे संपून जातील एक दोन दिवसातच. तर माझ्या आजची ही साट्यांची, आंब्याच्या साट्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.